श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.
तर आज मस्त असं चमचमीत जेवणात आहे हिरव्या मुगा.
शुभ सकाळ. तसं तर मी पहाटे 5लाच उठलेली होती आणि माझ्यानंतर मी उठले की समर्थाच्या लगे लक्षात येते की आई उठली, तो माझ्यासोबत उठून आला आणि सम्राट त्याला कसलीच गाडी खेळू देत नाही, त्यामुळं सम्राट झोपलाय तोपर्यंत शाळेत जायच्या अगोदर समर्थ गाडी खेळायला घेतलेला आहे या ठिकाणी. आणि त्याला डब्याला काय बनवायचं हे त्याला विचारलं मी, तर हे नको ते नको होतं. मग शेवटी शेंगाच्या पोळीला तो तयार झाला. तर शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यामध्ये गूळ टाकून अगदी 2 ते 3 पोळ्या बनतील इतकंच मी कोंद बनवून घेते. कोंदीची पोळी करून देणार आहे, म्हणजे शेंगाची पोळी. तर हे बघा, मिक्सरच्या एकदम बारक्या भांड्यामध्ये जाडी भरडी नाही, बारीकच करून घेतलेला आहे. त्यानंतर कणिक मळून घेतली, थोडंसं शिंदेलोण टाकून, आणि तोपर्यंत आमचं वाजलेले होते 7:30च्या आसपास. आता दार उघडूया. आणि हे मी यात्रेतून घेतलेलं आहे श्री स्वामी समर्थ मोबाईलचं स्टँड आणि त्याला आपण चाव्या पण अडकवू शकतो. बाहेरलं वातावरण असं आहे, तुम्ही बघू शकता, एकदम शांत गारगार. आणि पिलूही माझ्यासोबत बाहेर आला. आम्ही पाणी तापायला ठेवलं होतं दोघांसाठी 2 भगुने. तर मी हीटर नाही वापरत, छोटं बाळ आहे त्यामुळं. आणि अंघोळ करून आल्यानंतर शेंगाच्या पोळ्या बनवल्या. तर एक खातो आणि एक तो घेऊन जातो. आणि आंघोळ केली मी, डोक्यावरून शॅम्पू केला आणि कानामध्ये गेलं माझ्या पाणी. तर कानटोळी बसलेली कशी काढायची तुम्हाला सांगते या ठिकाणी. तर गरम पाण्याची कानटोळी बसली असेल तर गार पाणी घ्यायचं आणि कानटोळी बसलेल्या कानामध्ये टाकायचं. गार पाणी टाकायचं आणि एकदम अशी मान फिरवायची, पटकन आपली कानटोळी निघते. तर मला जेव्हाही कानटोळी बसेल, घरात कुणाच्याही कानात पाणी आंघोळ करते वेळेस अडकलं असेल तर अशा पद्धतीने आम्ही कानटोळ्या काढतो, कारण जास्त वेळ कानात पाणी ठेवलं तर परत कान दुखायला सुरुवात होते. आणि राहिलेल्या जी पोळ्या होत्या ते मी आता बनवते. आंघोळ करून आल्यानंतर अगोदर 2 बनवलेल्या होत्या. सम्राटलाही आवडते, गरम गरम तूप लावून रोल करून दिलं की घरामध्ये खात फिरतो आणि समर्थालाही आवडते. आठवड्यात एक दिवस माझी शेंगाची पोळी फिक्स असते समर्थाच्या डब्याला, मग ते कुठलाही दिवस त्याच्या मूडवर. तर आज आहे बुधवार आणि बुधवार तो म्हणला की मम्मी आज मला हाऊस ड्रेस आहे, तर मी आज शेंगाची पोळी घेऊन जाणार आहे. हाऊस ड्रेस असला की ती खूप खुश होतो, कारण त्याला काही नाही, फक्त ड्रेस घालायचा, सॉक्स आणि बूट घालायचं. आणि रेग्युलर ड्रेस असतो त्याला tie, identity, belt, socks, shoes, वैतागून जातो ते. आणि त्याच्यापेक्षा जास्त मी वैतागते. ते गोळा करायचं, त्याला गोड बोलून एक एक घालायचं.
तर मस्त अशी मोठी पोळी करून घेतली, कारण समर्थचं एक प्रॉमिस असते की मी एकच खाणार, एकच नेणार. मग तो कधी खाल्ला खाल्ला नाही तर नाही. मग त्यासाठी मी काय करते, थोडेसे मोठेच बनवते. त्याच्या डब्याची जी चपाती असो किंवा घरी खायची चपाती असो, ते मी मुद्दामून मोठी बनवते, एक दीडच्या आसपास. फक्त व्यवस्थित छान भाजून घ्यायचं, म्हणजे तोही खुश आणि मीही खुश, त्याचंही पोट भरतं आणि मलाही खाऊ घातल्यासारखं वाटतं. तर या ठिकाणी बघा छान अशी कडक भाजून घ्यायची आहे. शेंगाची पोळी जितकी कडक भाजेल ना तितकी तोंडाला चव लागते छान. ते बघा अशा पद्धतीनं शेंगाची पोळी कधी फुगत नसते आणि फुगायचीही नसते. फुगलेली शेंगाची पोळी व्यवस्थित लागत नाही आणि शेंगाची पोळी धपाट्यासारखं कधीच फुगत नसते. तर आता मी त्याचा टिफिन भरत आहे. अशा पद्धतीनं पोळी घेतली आणि पोळीवरती तूप लावायचं. तूप गरम नाही केलं, कारण गरम केलं तर तो बाहेर लगेच त्याचं डब्यातून बाहेर निघेल म्हणून. आणि पोळी थोडीशी गार झाल्यानंतर मी आता त्याला तूप लावणार आहे. हे म्हशीचं तूप आहे घरी बनवलेलं, त्यामुळं थोडंसं पांढरं दिसतंय. एकदम ताजं ताजं शुद्ध तूप आहे जे मी घरी बनवते ते. तर अशी असते माझ्या सकाळ सकाळी माझ्या समर्थाची आवरायची घाई माझ्यासोबत. हे बघा अशा पद्धतीनं रोल करून कट करून दिलं की मस्त खातो ती. आणि तसं तर तो एक किंवा दोनच रोल खातो एकच पोळीचे, पण शेअरिंगची सवय आहे त्याला. आणि त्याच्या मॅम सांगतात की सगळे मित्र जेवायला गोल सर्कल करून बसतात, तर शेअरिंग करा म्हणून सांगतात आणि तशी सवय पोरांना असायलाच पाहिजे. त्यासाठी मी दररोज ते त्याला थोडासा डब्बा एक्स्ट्रा देते, भाजी असो जास्त, आणि दररोजच त्याला सांगते की मी तुझ्यासोबत कोणीही बसू, एक दोघांसोबत तू शेअरिंग करत जा. त्यासाठी मी आज दोन शेंगाच्या पोळ्याचे 4 रोल कट करून दिलेले आहेत त्याला, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि लहान मुलं आहेत, त्याचे फ्रेंड जे काही जास्त काही मोठे नाहीत, सेकंड क्लासचेच आहेत. आणि एकमेकाचं बघितलं, टेस्ट केलं, आवडलं का दे म्हणून एकमेकाच्या डब्यातलं खातात. आणि त्याला विचारत होते की एक रोल तू खातो का, तर नाही म्हणलं, मी स्कूलमध्येच खाणार आणि फ्रेंडला शेअरिंग करणार.
हां जा देते थांब.
तर अशा पद्धतीने त्याचा टिफिन मी पूर्ण भरलेला आहे. आता पाण्याची बॉटल भरते. शेवटी गोड बोलून एक रोल त्याला खायला दिला आणि आता मी त्याला पाठवायला बाहेर आले. तर स्टॉपपर्यंत काही आज गेली नाही, कारण सम्राटचं काही आवरलेलं नव्हतं, त्यामुळं माझी तर काही आंघोळ झाली होती, मी फ्रेश झालेली आणि छान असं ऊन पडलेलं आहे. आणि सुंदर असे आमच्या इथले गॅलरीतले झाडं तुम्ही बघू शकता, मोगरा, नारळाचे, जास्वंदीचे आहे, पारिजातक आहे. आणि आत आल्यानंतर मी आता करत आहे या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी, म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये. आणि मी इथं बरणीत तुम्हाला दिसतंय हिरवा जो मूग असतो ना, भाजून बनवलेली डाळ, तर त्याचं वरण बनवते आज किती दिवसानंतर.
आणि भात. तर डाळ भात समर्थला आवडतं आणि सम्राट ही दुपारी खाईल. आणि त्यानंतर मी पहिलं मी प्लास्टिकच्या भरणीत मीठ ठेवायचे. मी आता चिनी मातीचे भांडे आणलेले आहेत, मिठासाठी भरणे आणले चिनी मातीच्या. एक आणले काळ्या मिठाला आणि एक आपल्या शिंदलोण मिठाला, म्हणजे सेंदो मीठ त्यासाठी. तर 3-4 पाण्याने धुवून घेतले तांदूळ आणि डाळ. आणि आता आपण लावूया कुकर. मसाला डब्यातले जिरे मोहरी संपलेली होती तर ते काढून घेतलं. आणि मसाला डब्यामध्ये मी जिरे मोहरी एकत्र मिक्स करून ठेवते, म्हणजे एक चमचा आपण घेतलं की त्यात सगळं जातं. त्यानंतर टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कसुरी मेथी टाकलेली आहे फोडणीला. छान असं तळून घ्यायचं आहे. काय रे पिलो? हां, डाळीमध्ये टाकलेलं आहे शिंदीलोण मीठ. तर शिंदीलोण मीठ हे मी शरीरासाठी चांगलं असतं, वेट लॉससाठी म्हणून वापरत आहे गेल्या एक वर्षापासून. आणि काळं तिखट टाकलेलं आहे आणि थोडंसं घरगुती गरम मसाला. त्यानंतर आपली मुगाची डाळ शिजवून घेतलेली कढईमध्ये वतलेली आहे. मस्त असं आपलं वरण.
कानातलं काढू गं हो?
कानातल्याला काय होतं? आता उठून बाहेर येते बरं का, खोकलाला चालू केलं.
पोटात गरम गरम <laughs> माझ्या तर हे व्हायला लागले.
कशानं?
काय माहिती अहो, पित्त झालं पण ते होते ना पूर्ण गरम अंगात किती उष्णता काय म्हणते पण.
लगेच करू सुरुवात.
वर बसू.
केसमध्ये लईच पांढरे झाले तो.
होय अहो. ते त्यामुळं ना मध्ये लावा असं.
बुडात
आतल्या साईडला. मग आपण तेल लावतो ना तसं आत लावा म्हणजे. हा. आत लावलं चांगलं वाटतंय अहो, गार.
गार वाटते ना. त्या हाताला बसच ना, निघला लेच.
त्याला रबर बिबर लावेल.
कशाला?
पाठीमागं असं.
त्याला किती वेळ आहे? तासाभरात, तासभर सुद्धा लागणार. लय केस लांब असतात त्यांना तर लय लागत असणार ना?
मला पहिली ही 1.5 पॅकेट लागायचं.
केस लांब होती का?
हो, लय लांब होती केस, म्हणजे सीमापेक्षा केस लांब होती.
हो.
हो, मी कट करून कट करून थायरॉइड झाला ना माझा 2014मध्ये दिल्लीत.
का बरं मग?
हे मोरची केस माझी टाईप पूर्ण जसं.
या ठिकाणी मी बनवत आहे ताक, जे मी दुपारच्या जेवणामध्ये मोठा एक ग्लास भरून आणि कधी कधी 2 ग्लासही पिते काळं मीठ टाकून. मला खूप आवडतं काळं मीठ टाकून ताक. आणि आता तर उन्हाळा आहे, तशी तर माझी तब्येत थोडीशी बरी नाही आणि ह्या ताकामुळेच मी आजारी पडले, तुम्हाला आवाजावर कळतच असेल. तर मी रात्री दवाखान्यामध्येही जाऊन आले आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहे. आणि जेवणाचं ताट या ठिकाणी तयार करून घेतच होती. तर मी काय केलं होतं, साईचं दूध म्हणजे साय असलेलंच दूध डायरेक्ट ताक लावलं होतं, दही. तर ती थोडीशी साय त्यामध्ये मला रवीनं बारीक होत नव्हती, तर मी म्हणलं आता मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे पूर्ण साय ताकामध्ये एकजीव होऊन जाईल. म्हणून मी आज ताक मिक्सरला फिरवून घेतलं आणि जेवणाचं ताट वाढून घेतलं. आता मला खूप भूक लागली आणि संध्याकाळच्या पाठीमागे कुरकुर चालूच आहे. काय पिल्लू?
तर आज मस्त असं चमचमीत जेवणात आहे हिरव्या मुगाचं वरण आणि ताक, ताकामध्ये काळं मीठ आहे, बिनतेलाची चपाती आहे आणि अनपॉलिश तांदळाचा भात आहे. या जेवायला. धर. धर.